नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज आहे आपल्या गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आणि आता आम्ही चाललोय गौरी आणायला आमच्या विहिरीजवळ. चला, मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही आता इथे आलोय आमच्या विहिरीजवळ. तर आमच्या ताईने आता वेताच्या पडलीत आघाड्याचं रोप आणलंय, कंदमुळाचं एक रोप आहे आणि हळदीचं रोप आहे. शेण आणलंय एका पानावरून आणि पूजेचं सामान आहे, हळद, पिंजर वगैरे सगळं. इथे आता जिथे आम्ही गौरी पूजणार आहोत तिथे शेण काढते आणि त्याच्यावर रांगोळी काढून मग तिथे आम्ही गौरी ठेवू.
Thank you, Teju.
इथे आमच्या कोकणात आमच्या साईडला ही आहे की आम्ही या तीन रोपांची गौरी पूजतो. सगळ्यांकडे वेगवेगळी पद्धत असते, आमच्याकडे अशी ही आहे.
गिरिनंदिनी लावू पंचारती, या गौराईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया आरती. चम चम चांदणी, चंचल दामिनी, लख लख तेजाची.
इथे आता ही तिन्ही रोपं मी तुम्हाला सांगितली ती इथे ठेवून त्याची आता पूजा करणार आहे.
आज स्वप्नापरी अवतरली लाडाची गौरी पाज माझी, बघ हसली, मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची. अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी, बघ हसली, मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची.
देवीची पूजा झाली आताच आणि आता विहिरीची पूजा करून पानाचा विडा विहिरीला अर्पण करते.
गिरिनंदिनी लावू पंचारती, या गौराईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया आरती. चम चम चांदणी.
विहिरीची पूजा झाल्यानंतर आता आम्ही इथून देवी घेऊन घरी जाणार आहोत. आणि जी व्यक्ती देवी घेते हातात ती व्यक्ती देवीला घरात नेऊन पूजेपर्यंत ती बोलत नाही आणि विहिरीचं पाणी तोंडात घेऊन ती देवीला घेऊन तशीच घरी जाणार आहे.
आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली, आली गवर आली.
गौरी घराकडे आल्यावर गौरीची अशी पाय वगैरे धुवून पूजा केली जाते आणि चुन्याची बोटं लावत लावत गौरीला घरात घेतलं जातं.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला, गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला. सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला, गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
अशा प्रकारे गौरीला घरात आणलेला आहे आणि गौरी दिवशी कोकणात ओवसा भरला जातो. तर मी पण आता घरात जाऊन बघते काय काय तयारी ओवशाची चालली आहे ती. आमच्याही घरात गणपतीसमोर हे बघा ओवसे भरून ठेवलेले आहेत आणि या आमच्या घरातील लेडीज मंडळी सगळ्या तयारी करून आहेत देवीकडे जायला ओवसा घेऊन. आणि ओवशामध्ये 5 प्रकारची फळं, पोहे असे पदार्थ असतात सगळे. मी पण त्यांच्यासोबत आता देवीसाठी नैवेद्य घेऊन जाते. चला मग दाखवते मी तुम्हाला.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ, नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा, अवखळ हासरी अल्लडला जरी दिसते.
आता देवीकडे येऊन सगळेजण आता ओवसा भरतायत आपापला. बघा कोकणातील ओवसा पद्धत. अशी 5 हळदीची पानं ठेवून त्यात पोहे, 5 प्रकारची फळं आणि जे काही ओवशात असणार ते याच्यावर ठेवलं जातं.
नवसाची गौराई माझी बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
हा आहे आमच्या संपूर्ण सोमसावंत घराण्याचा Gauri ganapati आणि इथेच आमची गौरी पूजली जाते. बघा मस्त सजवली आहे गौरीला आणि इथेच सोमसावंत घराण्याच्या सगळ्या सुवासिनी येऊन आपला ओवसा भरतात.
पंचारती या गौराईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया आरती. चम चम चांदणी.
या आमच्या सगळ्या सोमसावंत घराण्यातील बायका आपापला ओसा भरून आता बसल्यात गणपतीसमोर.
हसली रंगली आसही वेडावली, आज स्वप्नापरी अवतरली लाडाची.
आपली आता आरती झालेली आहे आणि आता काका गाराणं घालतायत.
या क्षेत्रात आज समर्थ माऊली नोकरी धंदो उद्योग करतात, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे यश प्राप्त कर. त्याचप्रमाणे मुलांची नाव कीर्ती, मुलाबाळांची सगळ्यांची नाव कीर्ती आज घडावी असा सोमसावंत कुटुंबाच्या वतीनं देवीच्या व गणपतीच्या दोन्ही दैवताच्या साक्षीन आज तुझ्याकडे कृपादृष्टी ठेव. आज केलेली सेवा मान्य कर. शेतीवाडी करतो त्याच्यामध्ये सेवान पुरवान दे. त्याचप्रमाणे मुलाबाळा शिकतो त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे यश प्राप्त कर. आणि जी काही आज कुटुंबाची इच्छा संकल्प असा तो संकल्पाची पूर्तता तुझ्या अंधार तत्वान तुझ्या सुकृतान आज पुरी करून दे. केलेली सेवा मान्य कर. जय गणपती बाप्पा मोरया.
आता आम्ही आमच्या घरी आलोय. आमच्या गणपती बाप्पासमोर आमच्या घरातल्या सगळ्या जणी आता आपापला ओसा भरतायत. गणपतीसमोर ओसा ठेवून झाल्यानंतर तुळशीला ओसा दिला जातो आणि त्याच्यानंतर सर्व देवांना आणि नंतर आपल्या पूर्वजांना दिला जातो आणि नंतर मग सगळ्या घरातल्यांना.
सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला. सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला.
ओसा असा एकमेकींना बदलला जातो आणि असा आपल्या कोकणात ओवसा सण साजरा केला जातो. इथे आता आमच्या देवीकडे फुगडी घालतायत.
गेली गे सासऱ्याचे वाटे, गेली गे सासऱ्याचे वाटे,
सासऱ्याचे वाटे गे सासरा भेटला, सासरा भेटला,
सासऱ्याच्या वाटे गे सासरा भेटला, सासरा भेटला.
लाडके सुनेचा काय कोणी केला, काय कोणी केला?
लाडाच्या सुनेचा काय कोणी केला, काय कोणी केला?
सातरंगी झेंडूची फुले, सातरंगी झेंडूची फुले.
सातरंगी झेंडूची फुले, सातरंगी झेंडूची फुले.
दोघे आम्ही बहीण भाऊ खेळे, दोघे आम्ही बहीण भाऊ खेळे.
दोघे आम्ही बहीण भाऊ खेळे, दोघे आम्ही बहीण भाऊ खेळे.
काढिली चिंचेची काठी, काढिली चिंचेची काठी.
काढिली चिंचेची काठी, काढिली चिंचेची काठी.
मारिली बहिणीचे पाठी, मारिली बहिणीचे पाठी.
मारिली बहिणीचे पाठी, मारिली बहिणीचे पाठी.
बहीण मोठी रागीट, बहीण मोठी रागीट.
बहीण मोठी रागीट.
5 प्रकारच्या रानभाज्या आणि भाकरी असा नैवेद्य देवीला दाखवला जातो.